नमस्कार. मीरा सुधाकर जवळ बोलायला गेलेली असते. मीरा सुधाकरला म्हणते, बाबा बाबा तुम्ही माझ्यावरती चिडला आहात मला स्पष्ट दिसतंय, पण बाबा प्लीज माझ्यावरती असे चिडू नका. बाबा तुम्ही जर का माझ्यावरती चिडला तर मी मी नाही स्वतःला माफ करू शकत. तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं तुझ्यावरती स्वतःच्या मुलांपेक्षाही जास्त विश्वास ठेवला, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. मीरा तू असं का वागलीस? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही काय बोलताय? बाबा मी तुम्हाला फोन केला होता, मी तुम्ही स्वतः बोललात मीरा तू जे काही करशील ते योग्य करशील, माझे आशीर्वाद आहेत, तेव्हाच मी ते लग्न लावलं आणि बाबा तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा मी अशा गोष्टींना परमिशन कशी देईन? मी अशा गोष्टींना होकार देऊच शकत नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही असं का बोलताय? तुम्ही मला पेचात टाकताय बाबा. बाबा अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना, प्लीज प्लीज जरा विचार करा. त्यावेळेला मात्र सुधाकरराव खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला या विषयावरती बोलायचं नाही, हा विषय आता मला वाढवायचा नाही आहे, प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचंच नाही आहे. त्यावेळेला मीरा बोलते, बाबा मी तुम्हाला चिठ्ठी लिहून ठेवली होती, त्या चिठ्ठीत मी सर्व काही लिहून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतरच बाबा मी तुम्हाला फोन केला. त्यावेळेला लगेच सुधाकरराव मीराला ती चिठ्ठी देतात आणि मीराला बोलतात, हीच ती चिठ्ठी ना? अगं बाई बघ तू या चिठ्ठीत काय लिहिलं होतंस ते, मी का पलटेन, मी जे काही बोलतोय ते योग्य बोलतोय. त्यावेळेला मात्र मीरा खूपच घाबरते. मीरा ती चिठ्ठी बघते, त्यावेळेला त्या चिठ्ठीतलं अक्षर बघून मीरा हादरते आणि मीरा बोलते, बाबा हे अक्षर माझं नाहीच, मी जी चिठ्ठी लिहिली होती ती चिठ्ठी वेगळी होती. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. तेव्हा मीरा बोलते, बाबा तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागेल, हे अक्षर कोणाचं आहे मला चांगलंच माहिती आहे आणि मी याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका आणि पंकज बाहेर गेलेले असतात. त्याच वेळेला लगेच मीरा देविकाच्या रूममध्ये जाते आणि देविकाच्या रूमची झडती घेते. तेव्हा मात्र देविकाच्या रूममध्ये मीराला ती चिठ्ठी मिळते. ती चिठ्ठी मिळाल्यानंतर मीरा खूपच खुश होते आणि ती लगेच सुधाकर जवळ येते आणि सुधाकर रावांना बोलते, बाबा बघा ही चिठ्ठी मी लिहिली होती, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही ना? तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा ही चिठ्ठी तू लिहिली होतीस तर पोरी ही चिठ्ठी इथून गायब कशी झाली? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा ही चिठ्ठी दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून देविकाने गायब केली होती.
तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, काय देविकाने? पण देविका हे सर्व का करेल? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा तुम्ही प्रत्येक वेळेला माझा विचार करता, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहता. खरं सांगायचं तर दादा नाहीत याची कधी तुम्ही मला जाणीवच करून देत नाही. पण खरं सांगू का बाबा, हेच देविकाला कायम तिच्या मनाला लागत आलंय आणि देविका म्हणूनच तुमच्या मनातून मला उतरवण्यासाठी हे सर्व करत असणार. इकडे संध्याकाळच्या टायमाला देविका आणि पंकज घरी आलेले असतात. त्याच वेळेला मीरा दारामध्येच उभी असते. त्यावेळेला देविका म्हणते, अशी काय दारात उभी आहेस, बाजूला हो. आणि ती तिला बाजूला करते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका थांब, तुला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. त्यावेळेला निरूपा बोलते, एक मिनिट, देविका का तुझ्या प्रश्नांची उत्तरं देईल आणि तू कोण लागून गेलीस तुला प्रश्नांची उत्तरं द्यायला? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्ही तर मध्ये काही बोलूच नका. सगळेजण तिथे जमलेले असतात. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू काय झालं, अगं अशी काय बोलतेस तू आणि एवढ्या मोठ्याने का ओरडतेस? त्यावेळेला मीरा देविका जवळ जाते आणि कसलाही विचार न करता देविकाच्या सनसनीत थोबाडीत मारते. तेव्हा पंकज मीरावरती धावत जाताच मीरा पंकजचा हात मुरगळते आणि जोरात त्याला ढकलून देते. त्यावेळेला देविका म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? आणि देविका मीरावरती हात उचलते. तेवढ्यात मात्र मीरा देविकाचा हात पकडते आणि देविकाला म्हणते, हिंमत करायची नाही सा माझ्यावरती हात उचलायची, या घरातली मोठी सून असशील पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू येता जाता माझा अपमान करशील तर मला चालणार नाही. तू या घरातली मोठी सून आहेस ना ग, स्वतःला सुनेचा मोठ अधिकार पाहिजे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती लायकीच नाहीये तुझी. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तोंड सांभाळून उघड, काय बोलतेस कळतंय का? त्यावेळेला मीरा बोलते, मी जे काही बोलते ते खरं बोलतेय, माझं काही चुकत नाही आहे, चुकत असेल तर ते तुझं चुकतंय, आता जरा तू विचार कर. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय नक्की तुमचं? मला तर आता या गोष्टीचा अजिबात आनंदच राहिला नाही, मुळात ही गोष्टच मला पटत नाही आहे. खरं सांगायचं तर हा विषयच समाप्त झालाय, आता पुरे. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, देविका बाबांना लिहिलेली चिठ्ठी तू गायब केलीस? देविका तुझी हिंमत कशी झाली? तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, मला हे अजिबात पटलेलं नाही. मीरा तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती आरोप करायची? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद करा.
तेव्हा मात्र मीरा खूपच चिडते. शेवटी मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय अजिबात ताणायचा नाही, पटकन बोल देविका, चिठ्ठी तू गायब केलीस की नाही? त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका मीरा काय विचारते या प्रश्नाचं उत्तर दे. तेव्हा देविका म्हणते, बाबा मी असं काहीच केलेलं नाही. त्यावेळेला मीरा देविकाच्या समोर दोन चिठ्ठ्या ठेवते आणि देविकाला म्हणते, देविका एका पानावरती तू तुझं अक्षर काढ, म्हणजे तू काहीतरी लिही. तेव्हा लगेच देविका म्हणते, हे काय चाललंय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका हे अक्षर तुझं आहे, मला चांगलं माहिती आहे, लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? मला बाबांच्या नजरेतून पाडायला निघाली होतीस, अगं पण तुला कळायला पाहिजे होतं, मला बाबांच्या नजरेतून पाडण्यापेक्षा जर का काही विचार केला असतास तर बरं झालं असतं. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, असं कसं काय वागू शकतेस ग तू? तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो. देविका म्हणते, मीरा उगाच काही बाई बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, गप्प बस, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी थोबाड फोडेन. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका म्हणजे मीराने मला सगळं सत्य सांगितलं होतं, पण तुझ्या या स्वार्थी बुद्धीपायी तू ती चिठ्ठी लपवून ठेवलीस आणि तुला जसं पाहिजे तसं वागलीस. तू जर का तेव्हाच मला हे सांगितलं असतंस तर हे सगळं प्रकरण घडलंच नसतं, मी तेव्हाच हे लग्न थांबवलं असतं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय बोलण्यात अर्थ नाही रे बा बाप तिला, खरं सांगायचं तर तिची ही वृत्तीच आहे. तेव्हा मीरा बोलते, जाऊ देत, काही बोलून अर्थच नाहीये. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, पुरे झालं, माझा अपमान करायचा तेवढा तुम्ही करताच आहात, पण प्लीज आता हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. मुळात मला आता ही गोष्टच पटत नाही आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे बंद. हा विषय जर का इथल्या इथे बंद नाही केलात ना तर बघा. त्यावेळेला मात्र सुधाकरराव बोलतात, विषय बंद होणार नाही जोपर्यंत या मुलीला मी या घराबाहेर काढत नाही. आता तर मी शांतच बसणार नाही, आता सगळं संपलं. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर देविका सारख्या कारस्थानी मुलीला कायमचा घराबाहेर काढलं जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.